नमस्कार सगळ्यांना, शुभ दिवस, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर तुमच्याकडे पण इलेक्शन सुरू असेल ना, आहे का नाही? मग कुणाला मतदान करायचं ते आपण स्वतः ठरवायचं असते. तुम्ही पण शेतकरी, आम्ही पण शेतकरी. शेतकऱ्यांचं काय काय नुकसान झाले माहितीये का? कांदा कसा आहे दहा रुपये किलो, दूध कसं आहे पंचवीस रुपये लिटर, आणि एवढी एवढी ऐंशी मिलीची दारूची बॉटल पंच्याहत्तर रुपयाला, ऐंशी मिली दारू, एक लिटर दूध पंचवीस रुपयाला. विचार करा. आणि दहा रुपयाला किलो कांदा आहे, दहा रुपयाला पण नाही, सहजासहजी सात रुपयाला पण जातोयच कधी कधी. मग कांदा जास्त महत्वाचा का सफरचंद जास्त महत्वाचा आहे? सफरचंद दोनशे दीडशे रुपयाला किलो, मग काय घेऊन खाता? कांदा लागतोय का नाही रोजच्या भाजीत? मग तुम्हाला कांदा स्वस्त पाहिजे, सफरचंद महाग पाहिजे, तुमच्याकडनं तिकडनं येतोय म्हणून, आणि आमच्याकडे पिकतंय ते मात्र स्वस्त. असं क-, असं का? आणि लागवड कशी आहे? युरिया साडेतीनशे तीनशे, डीएपी कसा आहे? किती महाग आहे लागवड, जी घालते त्यांनाच माहित आहे हो. दुधाची पेंड, पेंड कशी आहे जनावरांची, किती महाग आहे माहिती आहे का नाही? मग त्या सगळ्या शेतकऱ्यांनाच त्याची कळकळ असते ना, त्यांनाच घालायला लागते. घातली जेवढे शेतीत घातले तेवढं पण निघत नाही. आणि आता मत टाका, मत टाका, कुणाला मत टाकायचं आहे? सगळ्यांनी नीट विचार करा पक्का, आणि योग्य बटनावर हाना शिक्का.